नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. आज रविवार दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक विद्यालय, शाळा क्रमांक एक, लोणावळा येथे आधारस्तंभ दिव्यांग फाऊंडेशन यांच्या वतीने जागतिक महिला दिन गुणगौरव सोहळा सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती मीनाक्षी कुमकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी योगा प्रशिक्षिका पुणे येथील सौ शोभना गवस, मुकेश परमार, राष्ट्रवादी महिला अध्यक्ष लोणावळा सौ उमा मेहता, महात्मा फुले अपंग केंद्राचे गणेश जगताप, राजू हिरवे, गणेश रोहमारे, रंगनाथ वरे, गिरीधर पाटणकर, अनुराधा आंबेकर, सुधीर पाटणकर, संतोष राजवाडे, रमेश बोंद्रे, यशवंत पायगुडे, भारती पवार, विकास लिंबोरे, संदीप भोसलकर, नरेश खोंडगे, तुषार देशमुख, शीतल जगताप आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आधारस्तंभ दिव्यांग फाउंडेशनच्या संचालिका मयुरी बोत्रे, सचिव अनिल सूर्यवंशी, राजेश तिवटे, तानाजी मराठे, लहू गायकवाड, सुभाष रोगडे, दर्शन गायकवाड, कुणाल कालेकर, हरिश्चंद्र गायकवाड, सौ निकिता दिघे, तन्वी गायकवाड यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. यावेळी प्र उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी मयुरी बोत्रे यांचे कौतुक केले. उपस्थित मान्यवरांचा सन्मान आधारस्तंभ दिव्यांग फाउंडेशन यांच्या वतीने करण्यात आला. पाहूया या कार्यक्रमाचा सविस्तर रिपोर्ट.
गरजूंना मदत करून अनेक जण आपल्या पायावर उभे राहण्यासाठी प्रयत्न करत आहेत. गेल्या चार वर्षात संस्थेत अनेक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. अनेक दिव्यांग व्यक्तींचा गुणगौरव केलेला आहे. सहा जानेवारीपासून मयुरी नर्सरी चालू करून चार पाच दिव्यांग.
सन्माननीय व्यासपीठ आणि आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपण सर्व मान्यवर, आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आपल्या मनोगताला सुरुवात करण्यापूर्वी मी अतिशय नतमस्तक होऊन ती स्त्री शक्ती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करते आणि त्यांना वंदन करते.
आता आज आपण सगळेजण लोणावळ्याच्या, पुण्याच्या वेगवेगळ्या विभागातून इथं जमलो आहोत आणि ते एका मॅग्नेटमुळे, ते म्हणजे आमची मयुरी. आपण पाहतो की हा जो स्त्री समानतेसाठी, स्त्री सन्मानासाठी संघर्ष आणि लढा सुरू आहे तो अनेक वर्ष सुरू आहे आणि ह्या संघर्ष आणि ह्या लढ्याचं मूर्त स्वरूप म्हणजे आजचा समाज आहे. आता अगदीच रिमोट ह्याच्यामध्ये अजून परिस्थिती बदलली नसेल तरी शहरामध्ये मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय यामध्ये परिस्थिती खूप झपाट्याने बदलत चाललेली आहे. खूप बदल झाला आहे आणि असं वाटतं की हा संघर्ष जो लढा होता तो खरोखरच आता मूर्त स्वरूप घ्यायला लागला आहे. लिस्ट आहे, मी मॉडर्न आहे. बुरसटलेल्या ज्या कुटुंब व्यवस्था, जुन्या रूढी त्या मला काही विशेष मान्य नाही. मी एक स्वतंत्र स्त्री आहे. आणि अशा वेळी आपण पाहतोय की लिव्ह इन रिलेशनशिप ही जी आता नवीन कन्सेप्ट, नवीन संकल्पना आपल्या समाजात रुजू पाहते, त्याने जणू काही आता कुटुंब संस्थेला सुरुंगच लागत आहे. त्यासारखे आपण सगळे जे आहे समाजामध्ये, आपण सगळे ओपिनियन लीडर आहोत की आपण ह्या गोष्टी बघत असताना यात आपल्याला बदल कसा घडून येता येईल ते आपण पाहू शकतो. आपण पहा, आता समाजात नवीन हे सुरू झाले, मला माहित नाही तुमच्या इथे काय आहे, की मुलगी झाली की सगळ्यांना आनंद होतात, अरे वा रे वा मुलगी झाली, कारण मुलगीच आई वडिलांना बघते, मुलगीच आई वडील. तुम्ही कधी कधी बॉलिवूडचा सिनेमा जर पाहिला तर लक्षात येईल की तो जो हिरो असतो त्याची पत्नी किंवा मुलगा जर संकटात असेल तर जीवाची बाजी भरतो, म्हणजे त्याला ते कुटुंब हवं असतं, हो की नाही? आणि चित्रपट, सिरियल्स हे काय असतात तर हे समाजाचा आरसा असतात. आणि कोरे डोळे ते सगळीकडे बिरबिर बिरबिर फिरणारे मयुरीचे डोळे. ती म्हणाली, बाई बेटा किती छान आहे तुझं बाळ. अहो बाई तुम्ही डोळे चेहरा काय बघता, हातपाय बघा ना. म्हटलं अगं असू दे ना, हातपाय असं काय, पण तिला येतील का हो हातपाय, होईल का हो ती बरी? म्हटलं हे बघ शैला, मेडिकल सायन्स आता इतकं पुढे गेलेलं आहे की तुझी मयुरी मोठी होईल आणि ती तिच्या पायावर उभी राहील आणि ती तुलाही आधार देईल. तर त्या मयुरीने फक्त शैलालाच नाही म्हणून आधार दिला, तर अनेक दिव्यांग बांधवांना ती आधार दिला, आधारस्तंभ बनली आहे. तर मग अशा
ताई जशी तुमची लाडकी, जसं आता तिच्याबद्दल तर सर्व यांनी सांगितलंच आहे. मी पण आज चोवीस वर्ष तिला ओळखतीये. आज चोवीस वर्षापूर्वी जेव्हा मी अपंग कल्याणकारी शाळेमध्ये गेले आणि तिथे तिची भेट झाली, ती आजपर्यंत तशीच मैत्री म्हणा काही असेल, पण तिच्या सान्निध्यात मी आज चोवीस वर्ष आहे. वेळोवेळी तिचा फोन करणं किंवा वेळोवेळी काही जे काही ती करते, कशामध्ये प्रावीण्य मिळवलं, काय मिळालं, कुठे पेपरवाले तिचे पत्रकार येऊन मुलाखत घेतात, ते प्रत्येक गोष्ट ती मला कळवते.
त्यासाठी आपण सगळ्यांनी सामाजिक बांधिलकीने काहीतरी आपण कॉन्ट्रीब्यूट काय करत जाऊया. आपण फंड्सनी कॉन्ट्रीब्यूट करू शकतो, आपण वेळ देऊ शकतो, आपण आणखी काही करू शकतो, आपल्याला काय वाटतं ते. तर मी आवाहन करते की आपण सगळेजण मयुरीच्या या कार्यात सहभागी होऊया आणि
माझी जी ओळख झाली होती ती पुण्याला दिव्यांग कल्याणकारी संस्थेमध्ये वीस पंचवीस वर्षापूर्वी झालेली आहे ती ओळख. आणि तेव्हा ती खूप छोटी लहान होती, तिचं ते ॲक्टिव्हिटी, तिचं सगळं ते करणं आम्ही सतत तिचं बघत होतो. म्हणजे तिचं लहानपणापासून ती कशी वाढत गेली ते आम्ही लहानपासून बघितलेले तिला. त्या शाळेचं जे म्हणजे मुख्य त्याचं जे वाक्य आहे की उद्धरेत आत्मनात्मानं नात्मानोव साधयेत आत्मैव हि आत्मनो बंधुर आत्मैव रिपुरात्मनः. प्रमाणे अर्जुनाला सांगितलं आहे की आपला स्वतःचा उद्धार आपण स्वतः करायचा आहे. त्याप्रमाणे मयुरीने स्वतःचा उद्धार केला. मयुरीने स्वतःचा उद्धार त्या दिलेल्या स्लोगनप्रमाणे केलेला आहे. आम्ही स्वतः बघतोय, तुम्ही पण स्वतः पाहिलेलं आहे. आणि तिच्या या सगळ्या सगळ्या तिच्या कर्तृत्वाला आमचा सगळा सलाम आहे आणि यापुढे तिचा असाच उत्कर्ष होऊ दे. आणि त्यासाठी मी तिला माझ्यातर्फे स्वतः एक छोटासा चेक देते छोट्या रकमेचा. मयुरी, तू इकडे येऊन.
नमस्कार. आधारस्तंभ दिव्यांग फाऊंडेशन लोणावळा यांच्यातर्फे आज मयुरीने आम्हाला इथे सात सत्कार सन्मान करण्यासाठी बोलवलं आहे. जागतिक महिला दिनानिमित्त तिने आजचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि या क्रमा कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थिती मीनाक्षी ताई कुमकर यांच्याही उपस्थितीमध्ये आज आपण सगळेजण इथे बंधू भगिनी जमलेलो आहोत. खरं तर दिव्यांग हा शब्द तितका सतत उच्चारण मला तितकं पटत नाही, कारण मयुरी दिव्यांग नाही आहे तर आपण सगळे दिव्यांग आहोत. ज्या दृष्टीने आपण तिच्याकडे बघतो ही आपली नजर ती चुकीची आहे. आज आपल्यापुढे एवढी छान व्यक्ती उभी आहे की जिच्याकडनं आपण खूप प्रेरणा घेऊ शकतो, तिच्याकडनं आपण आपण धडधाकट असणारे सुद्धा जे कार्य करू शकत नाही ते कार्य आज ती करून दाखवते. त्यामुळे आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्त मयुरीच्याच खूप खूप शुभेच्छा आपण. दुसरं मी असं म्हणेन की आपण महिला दिन साजरा करतो. वर्षाचे तीनशे पासष्ट दिवसांपैकी महिलांना कोण कौतुक करायचे असे किती दिवस असतात हो? एक आठ मार्च आणि तो जो काही आठवडा असतो तो उरलेले तीनशे साठ दिवस महिलांना काही मान सन्मान नसतो. महिला काही करत नाहीत तर नाही. महिला या सगळ्याच महिला कर्तृत्ववान असतात, ज्या घर सांभाळतात त्याही त्याच्यामध्ये त्यांचं कौशल्य दाखवत असतात आणि ज्या बाहेर सुद्धा काम करतात त्या दोन्ही गोष्टींवर अतिशय ठामपणे आपलं काम आणि आपले सगळे कर्तव्य बजावत असतात.
कुमकर, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेल्या त्यांच्या मैत्रिणी, सन्माननीय व्यासपीठ आणि सांगायला जास्त आनंद होतोय, रविवार सुट्टीचा दिवस असून देखील तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला, तर हे सगळं खरं प्रेम आहे, ते आधारस्तंभ फाउंडेशनचं आहे आणि मयुरीताईंच्या प्रेमाचं आहे. त्याबद्दल मी तुमच्या टाळ्या टाळ्याच्या कडाक्यात तुमचा तुम्हाला खूप खूप धन्यवाद देते. जागतिक महिला दिनानिमित्त आज या ठिकाणी मयुरीताईंनी आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं स्वागत आणि सत्कार करण्यासाठी. आणि त्याचमध्ये एक छान विचार मीनाक्षी ताईंनी या ठिकाणी सांगितला एकत्र कुटुंब पद्धतीचा, तर मी त्याला अशी जोड देईल की बऱ्याच माता भगिनी या ठिकाणी आहेत आणि प्रत्येकाला कन्या आहेत. नेहमी असं म्हणतात एक बीजमधनं एक झाड तयार होतं. जर मातेने हे ठरवलं की आपली मुलगी चांगल्या घरात जावी आणि तिने चांगला संस्कार संसार करावा, तर ते कधी शक्य होईल. जर तिने तिची सासरी विदाई करताना ते तिला शिकवण दिली की जसं तुला वाटतं की तुझ्या भावाने आम्हाला व्यवस्थित सांभाळावं, तुझ्या भावजाईने करावं, तर तूही कोणाच्या तरी घरी जात आहे, तर तुझे ते सासू सासरे न राहता त्यांनाही तू आई वडिलांप्रमाणे जपावं. तर मला वाटतं कुठंतरी या याला छेडा देण्याचा नक्कीच एक प्रयत्न राहील. आणि सगळ्यात मोठं आणि म्हणजे खूप लहान आहे अजून, आता माझी आयुष्यात किती अडचणी आल्या तरी करशील त्यावर मात, अगदी सुंदर अशी कविता आहे आणि त्याला आम्ही नक्कीच सगळ्यांनी सहकार्य करू ही ग्वाही देते. आणि आज आम्हा सगळ्या महिला मंडळाला या ठिकाणी उपस्थित तुम्ही राहिल्याबद्दल जे पत्रक दिलं आणि आमच्या सत्कारासाठी आम्हाला बोलवलं आहे त्याबद्दल महिला मंडळ कायम तुमचे ऋणी राहील. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आचार्य श्री पांडुरंग सर आपल्याला मार्गदर्शन करतील.
कोटी मयुरीबद्दल बोलायचं म्हटलं तर ते सगळ्या आता उपस्थित मंडळींनी बोललेलंच आहे. पण मी एवढंच म्हणतो की मी आम्ही तिला जशी ती अपंग शा स्कूलमध्ये जात असताना आम्ही आम्ही आमचं येणं जाणं होतं, त्यामुळे आम्ही योगाच्या संदर्भात आम्ही जात होतो आणि तिथं ह्या मुलांची आम्हाला आम्हाला परिचय झाला. पण त्या मुलांना तिथं बघून खरंच आश्चर्य वाटायचं वाटायचं ह्या ह्या मुलं जसं बागडतात, खेळतात, ग्राउंडवर जाऊन सगळ्या ॲक्टिव्हिटी करायच्या, ते की कॉमन मॅन करू शकत नव्हतं. जेव जेवढ्या ह्या सगळ्या मुलं संध्याकाळी प्ले ग्राउंडवर ॲक्टिव्हिटी करत होत्या, ते बघून सगळं कौतुकच वाटायचं. त्याच्या पलीकडे खास करून मयुरी ती तिला प्रत्येक गोष्ट शिकायची इच्छा होती. म्हणजे आज तिला त्याच्यामध्ये तिला एक दैवी शक्ती म्हणायला हरकत नाही. की माझं असं मत आहे की प्रत्येक व्यक्ती जन्माला येतो, त्याच्यामध्ये काही ना काही इनबॉर्न क्वालिटीज असतात.
कोणत्या माध्यमातून काम करते हे आपण अनुभवतोय. खास सांगायचं काही वैशिष्ट्य असं की मयुरी जी वाढली, मोठी झाली, ती माझ्या घराच्या बाजूलाच. मयुरीच्या आईने, तिच्या मामानी मामींनी तिला कसं घडवलं, वाढवलं, सांभाळलं हे आम्ही अत्यंत जवळून पाहिलेलं आहे. त्यातनं हे सर्व करत असताना, मयुरी करत असताना तिच्या आईने घेतलेले कष्ट, तिच्या मामा मामींनी घेतलेले कष्ट हे निश्चित आमच्या डोळ्यापुढे घडलेल्या घटना आणि आमच्या स्मृतीमध्ये त्या कायमस्वरूपी कोरलेल्या घटना आहेत. कारण आपण सर्वजण सर्व गोष्टी करतो, परमेश्वराने आपल्याला सगळं काही दिलेलं आहे, पण आपली मानसिकता ही मयुरीच्या मानसिकतेपेक्षा अत्यंत वाईट आहे या ठिकाणी मला नमूद करू वाटतं. त्याला जागतिक महिलांच्या माध्यमातून आपण सर्व महिला भगिनी या ठिकाणी आलात. ताईंनी एक चांगल्या प्रश्नाला साथ घातलेली आहे की अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. सध्या समाजामध्ये वावरताना, उठता बसताना, वेगवेगळ्या माध्यमातून काम करत असताना ह्या ज्या घटना घडतात आहे कुटुंब व्यवस्थेविषयी, याच्याविषयी बघितल्यानंतर मन विदग्ध होऊन जातं. कारण
आज आधार स्तंभ दिव्यांग फाउंडेशनच्या माध्यमातून आज लोणावळ्यात मयुरी आज मयुरी सगळं पूर्ण चांगली टीम काम करते, परंतु मयुरी आमच्याकडे पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण आपल्या तिथे घेतलेले. ती पहिल्यापासून कलेतून ड्रॉइंग, चित्रकला आणि आज दहा वर्ष तिने मावळ तालुक्यात पूर्ण नाव पण चांगल्या प्रकारे कमवलं आणि त्याच्यातून ती दिव्यांग असूनही घरात कधी बसलेली नाही आहे. आज आपल्या मावळ तालुक्यात दिव्यांगांना कोणता लाभ मिळेल, काय मिळेल, ती खूप सदैव त्याच्यात सहभागी आहे. आणि आज मला सांगायला आनंद वाटतो की आज लोणावळ्यातील आणि लोणावळा बाहेरची जी दिव्यांग मुलं आहेत त्यांना तिच्यातून ती प्रेरणा मिळते व मी अशी एवढी दिव्यांग असून मी एवढं काम करते. आज ज्यांना उद्योग नाही ते उद्योग करून देते, ज्यांना काय भांडवल वीज भांडवल पाहिजे किंवा जे कृत्रिम साहित्य आज आम्ही स्पार्क इंडिया फाउंडेशनच्या माध्यमातून.
जागतिक महिला दिनानिमित्त आज जो कार्यक्रम ठेवलेला आहे यामध्ये प्रमुख उपस्थिती श्रीमती मीनाक्षी कुमकर, त्याचबरोबर आदरणीय सर्व व्यासपीठ व स आदरणीय सभागृह. खरंच असं म्हटलं जातं, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती करी जगाचा उद्धारी. या उक्तीप्रमाणेच मयुरी बोत्रे यांनी आमच्यासारख्या महिला जे करू शकत नाही ते करून दाखवलेलं आहे. या जगामध्ये या जगामध्ये अनेक फुलांचा सुगंध बहरलेला आहे. या सुगंध बहरलेल्या फुलांचा घेण्यासाठी, त्याचं अस्तित्व जागृत करण्यासाठी अनेक समस्यांना या मयुरीने तोंड दिलेलं आहे. आणि मयुरीने तोंड देऊन फक्त तो आस्वाद आपण स्वतः घेतलेला नाही, तर आपल्याबरोबर असलेल्या सर्व मंडळींना त्याचा दिलेला आहे. आणि आपल्यासारख्या सक्षम असलेल्या महिलांच्यासाठी जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम ठेवला आहे, म्हणजे एक आपल्यासाठी आदर्श म्हणावा लागेल.
या कार्यक्रमाकडे वळूया. मी आता पुढील नावेदन करते. जगी माऊलीसारखे कोण आहे, जिचे जन्मांतरीचे ऋण आहे, असे ऋण ज्यास ज्यास व्याज नाही, त्या ऋणाविना जन्मास साज नाही. जिच्यासारखे कौतुक बोल नाही, तिच्या यातनांना जगी तोड नाही. हो, अगदी याचप्रमाणे प्रत्येक आई आपल्या आपली मुले कष्टाने वाढवत असते, पण आज त्या मातांचा सन्मान आपण करीत आहोत ज्यांनी आपले पती गेल्यानंतर आपल्या मुलाबाळांना, आपल्या दिव्यांग जे आपल्या पदरामध्ये जे दिव्यांग मुलं होतं, खचून न जाता त्या दिव्यांग मुलाला आज उभे केले आहे किंवा मुलीला उभे केले आहे, अशा मातांचा सन्मान. आज जीवनाचा अर्थ कळला, काही घेऊन जात नाही माणूस सोबत, पण असे प्रेम मार्गदर्शन शंभर टक्के सोबतच जाते, ते माझ्या वाट्याला आले. तुमचे प्रेम लाभणे सार्थकच झाले. आज कुमकर मॅडम आल्या, उत्तम मार्गदर्शन केले. कुमकर मॅडम म्हणजे माझ्या मम्मीला मिलिटरी हॉस्पिटल समोर एका झाडाखाली भेटलेल्या देवदूतच. आमची पहिली भेट वीस ते तीस वर्षापूर्वी झाली आणि माझ्या आयुष्याची खरी सुरुवात तिथूनच झाली. माझे मनपूर्वक आभार. विशेष आभार श्री पांडुरंग गवस यांचे. आपल्या कार्यक्रमाला सन्मान दरवर्षी सन्मान चिन्ह देऊन श्री प्रकाश गवळी हे खूप मोलाचे सहकार्य करतात. त्याचबरोबर श्री वरे सर आणि बोंद्रे सर यांचेही वेळोवेळी मार्गदर्शन आणि मदत संस्थेला लाभते, त्यांचेही आभार. आज इथे जमलेले माझे सर्व दिव्यांग बंधू भगिनी आणि माझे नातेवाईक, माझे मामा, माझ्या संस्थेचे सर्व सहकारी ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडतो, त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानते. आणि